भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात आज एक सुवर्ण क्षण उगम पावला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानिक विचारांनी प्रेरित सामाजिक न्यायासाठी झगडणाऱ्या न्यायमूर्ती भुषण गवई यांनी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला आहे. ते सर्वोच्च न्यायालयाच्या इतिहासात सरन्यायाधीश पद भूषवणारे पहिले बौद्ध व्यक्तिमत्व ठरले आहे. हा केवळ एक व्यक्तिकेंद्रित विजयी नसून तर समतेसाठी, न्यायासाठी आणि संघर्षासाठी चालणाऱ्या प्रत्येकाच्या प्रवासाचे हे सर्वोच्च शिखर आहे. 1960 मध्ये अमरावतीमध्ये जन्मलेल्या भुषण गवई यांचे वडील रामकृष्ण सूर्यभान गवई हे मोठे राजकीय आणि सामाजिक व्यक्तिमत्व होते. परंतु भुषण गवई यांनी आपल्या जीवन प्रवासासाठी कायद्याची वाट निवडली. नागपूर विद्यापीठातून कायद्याचे शिक्षण पूर्ण करून 16 मार्च 1985 रोजी त्यांनी वकिलीला सुरुवात केली. काही वर्षांतच त्यांची मेहनत आणि संवेदनशील दृष्टिकोन याची दखल घेतली गेली. सरकारी वकील, लोक अभियोजक आणि नंतर मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांची कारकीर्द ही उंचावत गेली. 24 मे 2019 रोजी ते भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनले. त्यानंतर त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय दिले. संविधानिक अधिकार, पर्यावरण, सामाजिक न्याय आणि शिक्षण यांसारख्या मुद्द्यांवर त्यांनी न्याय दिला. त्यांनी 300हून अधिक निर्णय लिहिले आणि प्रत्येक निर्णयात संविधानिक मूल्यांची आणि सामान्य माणसाच्या हक्काची जाणीव होती. आज 14 मे 2025 रोजी न्यायमूर्ती भुषण गवई यांनी भारताचे सरन्यायाधीशपद स्वीकारले आहे. त्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर, मी न्यायदान करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक मूल्यांची जाणीव ठेवेन आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा हीच माझी प्राथमिकता असेल. त्यांच्या या नियुक्तीने देशभरात उत्साहाची लाट उसळली आहे. बौद्ध समाज, आंबेडकरी विचारसरणीचे अनुयायी आणि संविधानप्रेमी नागरिकांमध्ये एक अभिमानाची भावना आहे. ही केवळ नियुक्ती नाही, ही एक विचारधारेची, संघर्षाची आणि समतेच्या मूल्यांची विजयगाथा आहे. आजचा दिवस हे सिद्ध करतो की संघर्षाच्या वाटेने चालणाऱ्यांना यशाच्या शिखरापर्यंत पोहोचता येते आणि आता न्यायाचे सर्वोच्च आसन हे सामाजिक समतेच्या दिशेने वळले आहे. न्यायमूर्ती भुषण गवई यांना त्यांच्या कार्यासाठी कोटी कोटी शुभेच्छा.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.